आता सुंदर गाडी पळाली. निटळकरांचा ब्लॅक टायगर देखील पळाला आणि त्याच जोडीला प्रसाद सेठ बौरवाडी आणि रणजित काकडे चितळीकरांच्या ठिकाणी पाखऱ्या पळाला.
सुटला.
त्याबद्दल ड्रायव्हरला ऑनलाईन 500 बक्षाने समालोचकांना 500 बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
12 पळतोय, 12 पळतोय. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
गट क्रमांक 11 मध्ये सुंदर गाडी पळाली. निजळकरांचा ब्लॅक टायगर बॉबी सेठचं काळीज रगील पळाला आणि त्या जोडीला पाखऱ्या पळाला. त्याबद्दल या ठिकाणी बॉबी सेठ निजळ यांच्याकडून ड्रायव्हर कोण होता? सूरज ड्रायव्हर पौरवाडीकरांना या ठिकाणी 300 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना 200 बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.